नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण ऊचे म्हणजेच उ उसाचा मोठा उ त्याच्यापासून आज आपण वाक्य लेखन करणार आहोत. ऊचे वाक्य वाचन आणि लेखन पण करणार आहोत आपण. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या प्लेलिस्ट आहे, तर तिथे जाऊन प्लेलिस्टला जरूर व्हिजिट द्या. तुमच्या आवडीचे व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्ट निवडून पाहता येतील. ओके, चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओ पाहूया, सॉरी आपला व्हिडिओ सुरुवात करूया. तर पहिलं वाक्य आहे कविता. क वी वला पहिली वेलांटी वी, तला काना ता, कविता. सो सला कान, सोनूला नाही बोलू शकत आपण, रामू बोलू शकतो सोनू, कारण की काना मात्रा येईल. रला काना रा मू, कविता रामूला हाक, हला काना हा क, हाक म्हणजे आवाज, हाक मार म्हणजे आवाज दे, मला काना मा र. दुसरं देऊया शिक्षक, अवघड होईल, गुरुजी. गला पहिला उकार गु रु गुरु जी, जला दुसरी वेलांटी जी, गुरुजी. ख डू ने, खडूने, डला दुसरा उकार डू, खडूने. ली ही, अला दुसरी वेलांटी ही, तला काना ता त. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लेलिस्टमध्ये पहिली वेलांटी दुसरी वेलांटी कोणती द्यायची, उकाराचे नियम, वेलांटीचे नियम सर्व व्हिडिओ आहेत आपल्या मराठीच्या ओल्ड प्लेलिस्टमध्ये, न्यू प्लेलिस्टमध्ये नाही तर ओल्ड प्लेलिस्टमध्ये आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप हेल्पफुल ठरतील मुलांना शिकवताना की कधी पहिली वेलांटी द्यायची कधी दुसरी, तसंच कसं कधी पहिला उकार द्यायचा कधी दुसरा उकार द्यायचा. ओके, त्यामुळे आवर्जून ते व्हिडिओ जरूर पहा. तिसरं लिहूया आरती, अला काना आ र ती, आरती कानात, कला काना का ना त, आरती कानात डूल घाल. डूल लहान मुलाला घालतात ना, डूल कानातले डूल म्हणतात त्याला, डूल घला काना घा ल, आरती काना डूल घाल.
राम रला काना रा म, घराला, घ रला काना रा ला, घराला. कुलूप, कु पहिला उकार, लू दुसरा उकार, कुलूप. लाव. पाचवा वाक्य आहे चला, च लला काना ला, चला. खेळायला, खेळायला. आपण बाराखडी शिकलेलो आहे, त्यामुळे एखाद दुसरा जरी शब्द पुढचा मात्रा पुढची आली, आपला आता आपली उच्ची मात्राचे शब्द लेखन आणि वाचन आपलं चालू आहे, पण एखाद दुसरी मात्रा पुढची आली तरी काही प्रॉब्लेम नाही येणार मुलांना, कारण की त्यांनी बाराखडीचा पूर्ण चांगला अभ्यास केलेला आहे, ज्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. चला खेळायला जाऊया. जला काना जा, वला दुसरा उकार उ, जाऊ या. चला खेळायला जाऊया. सहावं वाक्य लिहूया आता. ताईला, तला काना ता, ई ला, ताईला लाडू वाढ, वला काना वा ढ, ताईला लाडू वाढ. आता सातवं वाक्य आपण पाहूया. आ अला काना आ ई, आईने झला काना झा, डला दुसरा उकार डू, झाडून, कला काना का, ढ ले, लला एक मात्रा ले, काढले, आईने झाडून काढले. आठवा वाक्य पाहूया आता. काय बरं लिहूया आता? अला काना आ ई, आई, बला काना बा, ळ ला काना ळा, बाळाचे, आई बाळाचे, हला काना हा त, आई बाळाचे हात धू, हात धू म्हणजे क्लीन कर हात, आई बाळाचे हात धू.
दूध, दला पहिला, सॉरी, दला दुसरा उकार दू, ध, दूध. गरम, दूध गरम, गरम, दूध गरम गरम. दूध कसं आहे? गरम गरम. गा, गला काना गा र, दूध गरम गरम गार कर. दूध गरम असताना प्यायचं नाही तर ते गार कर. विठूला, वला पहिली वेलांटी वी, ठला दुसरा उकार ठू, विठूला वा, वला काना वा ढ, खला काना खा य ला, विठूला वाढ खायला. जेवायला म्हटलं असं पण त्याच्यात मात्रा आली असते म्हणून मी इथे खायला लिहिलं. विठूला वाढ खायला. दादा, दला काना दा, दला काना दा, दादा खाऊ, खला काना खा ऊ, दादा ऊ उसाचा, दला काना दा दा, खाऊ आन, अला काना आ न, दादा खाऊ आन, दादा खाऊ आन. पुढचं वाक्य लिहूया 12वं. पलाकाना पा ऊस, पाऊस म्हणजे दुसरा ऊ, दुसरा उकार, पाऊस. अलाकाना आ ला, पाऊस आला. छान छान, छला काना छा न, छला काना छा न, पाऊस आला छान छान. आणि चला आजचं वाक्य काय बरं लिहूयात. मधू, मला काना मा, सॉरी, मला काना म, सॉरी, म, धला दुसरा उकार धू, धू, मधू विठू वला पहिली वेलांटी वी, ठला दुसरा उकार ठू. मधू व विठू, मधू व विठू. इकडे, डला एक मात्रा डे, इकडे या. मधू विठू इकडे या. बघा, आपण इथे आता 13 वाक्य लिहून घेतलेली आहेत. तुम्हाला ती पहिली वाचायची आहेत आणि वाचन झाल्यावर तुम्हाला पहिली पाहून लिहायची आहे आणि त्याच्यानंतर न पाहता लिहायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.